नाव सांगा.
गिरीश संपत पवार, गांधीनगर, विटा. माणिक चमन व्हरायटीची बाग आहे आणि नेचर केअरचे ह्यावेळी खतं वापरली. ह्याला बेसल डोस आणि त्यांचे जे बेसल डोस आहे, कॅनेपी पण खूप छान आहे आणि यावर्षी फर्टिलायझेशन म्हणजे माल अतिशय सेटिंग छान आलं आहे. माल पण खूप सुंदर आला आहे एकदम अगदी. माझ्या बागेत असं एक चौथं पीक आहे, कधी आलं नव्हतं असं. आता तुम्हाला ते दिसतंयच, आता तुम्ही या शूटिंगमध्ये बघा म्हणजे कसा माल लागला. रिझल्ट छान आला आहे मला.
शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही नेचर केअर?
नाही नाही, जरूर चांगलं आहे खत. सगळ्यात महत्त्वाचं की इतर खतांपेक्षा रेट्समध्ये कम्पेअर केलं तर फार स्वस्त आहे आणि केमिकल खतांपेक्षा तरी फारच स्वस्त आहे, निम्म्या किमतीत आहे आणि छान रिझल्ट तरी छान आहे. आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे ह्याला झाडांना पोषक चांगलं, केमिकलचा वापर नसल्यामुळे झाडाची वाढ पण म्हणजे ऑर्गॅनिक असल्यामुळे झाड वाढ चांगली होते झाडाची.
धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.